नमस्कार मित्रांनो, सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त एक सोपा असा 10 ओळींचा भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. ओळ क्रमांक 1, सर्वांना माझा नमस्कार. ओळ क्रमांक 2, माझे नाव आकाश आहे. ओळ क्रमांक 3, आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. ओळ क्रमांक 4, त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड जवळील देऊळगाव या गावी झाला. ओळ क्रमांक 5, त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई आणि वडिलांचे नाव लखुजी जाधव हे होते. ओळ क्रमांक 6, जिजाबाईंचा विवाह लहान वयातच शहाजी भोसले यांच्याशी झाला. ओळ क्रमांक 7, त्यांनी 1630 साली शिवनेरीवर शिवरायांना जन्म दिला. ओळ क्रमांक 8, त्या बालशिवबाला रामायण व महाभारतातील विविध कथा व प्रसंग सांगत असत. ओळ क्रमांक 9, राजमाता जिजाऊ शूर आणि हुशार होत्या. ओळ क्रमांक 10, राजमाता जिजाऊंनी 17 जून 78 मध्ये वयाच्या 80व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. अशा राजमाता जिजाऊ यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार मानाचा मुजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.